तर आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी mirchi fry recipe. आणि तुम्ही मागच्या भेंडी फ्रायच्या रेसिपीला सुद्धा खूप छान प्रतिसाद दिला. I hope की तुम्हाला मिरची फ्रायची रेसिपीसुद्धा खूप आवडणार. आणि मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, त्याने तुम्हाला खूप नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग चटपटीत mirchi fry बनवायला सुरुवात करूयात. तर हे बघा, मी अशा लांब मिरच्या इथे घेतल्या आहेत, पाव किलो, स्वच्छ धुवून आणि पुसून.
ह्या मिरच्या एकदम थोड्याशा तिखट असतात. तर इथे आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, मध्ये अगदी शेवटपर्यंत एक चीर मारून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर का अजिबात तिखट नको हवं असेल तर तुम्ही या मिरचीच्या बिया काढू शकता.
तर आपण अशाच प्रकारे देठ न काढता मध्ये कट करून सगळ्या मिरच्या घेणार आहोत. चला तर मग आता आपण मसाल्याची तयारी करूयात. तर आपण पहिले इथे बेसन भाजून घेणार आहोत, म्हणजे खूप छान खमंग मिरची लागते एकदम. तर इथे मी 2 चमच मोठे बेसनचं पीठ घेतलं आहे आणि ते छान असं आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत, अगदी 1 चमचभर. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा त्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ असं भाजून घ्यायचं म्हणजे खूप छान चव येते आपण जी mirchi fry करणार आहोत त्याला. तर हे बघा, खूप छान असं बेसन आपलं भाजलं गेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात आणि पुढची तयारी करूयात. आणि आता आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी 2 मोठे चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 टीस्पून लाल तिखट. त्यानंतर आपण इथे 2 टीस्पून धना पावडर घेणार आहोत. तर धना पावडर थोडी जास्त घेतली आहे, त्याने खूप छान चव येते. आणि हाफ टीस्पून हळदी पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला, अगदी पाव चमच आपण इथे हिंग घेतला आहे. त्यानंतर हाफ टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत हाफ टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. आणि शेवटचं आपलं चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पहिलं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण भाजून घेतलं बेसनचं पीठ ते. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे पहिलं. आणि हे बघा, आपलं मिश्रण छान असं मिक्स करून झालं आहे इथे. आता त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते आपण एकदम सुटसुटीत ठेवणार आहोत, पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे एकदम थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. आणि इथे वाटल्यास तुम्ही पाण्याच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे बघा, आपलं छान असं आता मिक्स करून झालं आहे. आपल्याला जास्त असं ओलसर ठेवायचं नाही आहे हे मिश्रण, हे परफेक्ट आहे एकदम सुटसुटीत. तर मला फक्त इथे अर्धा कप पाणी लागला भिजवण्यासाठी. चला आता आपण मिरची भरायला घेऊया. तर हे बघा, तुम्हाला मी इथे एक मिरची भरून दाखवते.
तर हा जो मसाला आहे तो छान असा आपण आतपर्यंत दाबून असं भरायचा आहे, आपल्याला बाहेर ठेवायचा नाही आहे तो मसाला अजिबात, असा आतपर्यंत दाबून ठेवायचा आहे. आणि आता अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या मिरच्या भरून घेणार आहोत. तर हे बघा, आपल्या सगळ्या मिरच्या अशा भरून झाल्या आहेत आणि जे थोडंसं उरलं आहे अगदी 2 चमच मसाला त्याच्यामध्ये आपण असं दाबून दाबून भरून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये कमी आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या मिरच्या इथे भरून झाल्या आहेत. आता आपण त्यांना फ्राय करायला घेऊयात. तर इथे मी 4 मोठे चमच एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. छान असं गरम झालं आहे. गॅस एकदम आपल्याला स्लो ठेवायचे आहे.
आणि आता आपण एक एक करून अशा प्रकारे मिरची तेलमध्ये घालणार आहोत. सगळे एकदम घालायचे नाही आहेत. आणि ज्या साईडने आपण मसाला भरला आहे त्या साईडने पहिले शेकून घ्यायचं,
म्हणजे तेल जास्त आहे तोपर्यंत आतपर्यंत छान असा तो मसाला आपला शिजला जाईल. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या इथे घालून घेणार आहोत आणि मंद गॅसवरती एकदम 5 मिनटं आपण ठेवणार आहोत. आणि हे बघा, 5 मिनिटांनंतर आपण चेक करतोय, एक साईडने खूप छान अशा शेकल्या गेल्या आहेत. आता आपण त्यांना चमचने पलटी करून घेऊया. तर हे बघा, इथे माझ्या सगळ्या मिरच्या पलटी करून झाल्या आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण एक 2-3 मिनटं शेकून घ्यायचे आहे.
आणि या मिरच्या थोड्या मोठ्या असल्यामुळे आपल्या दोन्ही साईडने फक्त शेकून चालणार नाही, तर ज्या साईडला आपल्याला कच्चपणा दिसतोय त्या साईडने आपण फिरवून सगळ्या मिरच्या अशा सगळ्या साईडने व्यवस्थित अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे कच्च्या राहणार नाहीत त्या.
आणि आतापर्यंतची व्हिडिओ जर का तुम्हाला ही आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि अशा पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या वेळाने सगळ्या बाजूने शेकून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि इथे सांगितल्याप्रमाणे अगदी सेम पद्धतीने जर का तुम्ही ही mirchi fry recipe केली तुमच्या घरी तर नेक्स्ट टाईमपासून तुम्ही नक्कीच या पद्धतीनेच कराल. खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि हे बघा, आपल्या सगळ्या मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या आहेत, खूप छान फ्राय झाल्यात. खूपच कमी वेळामध्ये ही टेस्टी रेसिपी तयार होते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची मिरची फ्रायची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळतं. आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.